नमस्कार, मी तनुजा. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल तनुजा वाकसे ब्लॉगमध्ये. आज आहे गुरुवार आणि गुरुवारचं माझं स्वामीचरित्र सारा 11 पारायण पूर्ण होणार आहे. तर त्यासाठी माझी सकाळची तयारी चालू झाली आणि मी आता स्वयंपाक करून घेणार. आधी पहिल्यांदा उठल्यानंतर आंघोळ केल्यानंतर मी असा गॅस धुवून घेते आणि नंतर मग स्वयंपाकाला चालू करते. तर इथं आता मी चहा करून घेते, कोरा चहा बनवणार आहे, त्यासाठी चाललं आहे माझं इथं पटपट उरकायचं. तर आता चहा करून घेणार, नंतर पीठ मळून घेणार. सकाळी चहा घेतल्याशिवाय कुठल्या कामाची सुरुवातच होत नाही. पहिला चहा कोरा करून घेते. या चहा प्यायला निवांतपणे चहा पिऊन घेते. हाय, नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मी तनुजा. तर आज आहे गुरुवार आणि माझं गुरुवारचं उद्यापन होणार आहे आज. स्वामींचं मी पारायण केलेलं स्वामी चरित्रांचं. तर आज आहे उद्यापन. तर आज दिवसभरात जे जे काय घडेल ते मी सगळं शेअर करेल. तर चला मग, पहिलं मी घेते आता इथं पीठ मळून. पीठ मळल्यानंतर थोडा वेळ भिजल्यानंतर चपात्या छान होत्यात. तर पीठ मळून थोडा वेळ भिजू घालणार आणि नंतर मग दुसरी कामं करणार. तर पीठ पण छान असं पाणी लावून पाणी लावून छान मळून घेते. मुलांना शाळेला सुट्टी असल्यामुळे कामाला पण सगळ्या खूप उशीर होतोय. तर मुलं पण उशिरना उठतात, आपलं पण थोडंफार उशिरनाच होतं उठणं. किती जरी लवकर उठायचं म्हटलं तरी होतच नाही. तर आता पीठ मळून झालं, आता मी पाणी भरून घेते. प्यायचं पाणी आलेलं, तर अर्धा तास प्यायचं पाणी येतं, तर भरून घेते मी. आणि नंतर हे पीठ तांब्याची भांडी होते तर ते पण घासून घेते. घासल्यानंतर खूप छान आणि स्वच्छ वाटतात आणि 2-4 दिवस नाही घासले तर खूप खराब दिसतेत. तर घासून भरून घेते. तर इकडं आले मी आता. सकाळी सकाळी तुळशीला पाणी घालून घेते. तर तुळशीला पाणी घालून अगरबत्ती लावून आम्ही तुळशी अशा जिन्यामध्ये ठेवल्यात. असा कप्पा आहे तर तिथं तुळशी ठेवल्यात. तर आल्यात पण खूप छान अशा राम तुळस आणि कृष्ण तुळस अशा 2 तुळशी आल्यात. तर खूप छान असं वाटतं. नंतर सूर्यनारायणला पण एक तांब्या जल अर्पण करते, हळदी कुंकू वाहते, अगरबत्ती वाहते. तर चालू आहे माझं इथं पाणी व्हायचं. आणि नंतर मी स्वतःला पण हळदी कुंकू लावून घेते. दुसऱ्या पण 2-3 कुंडे आहेत, त्यांना पण पाणी घातलं, त्याच्यामध्ये रोपं आहेत. एकामध्ये हराळी लावले चतुर्थीच्या दिवशी गणपतीला दुर्वा वाहण्यासाठी, तर त्याला पण पाणी ओतलं. आता मी घेते हुंबरा पुसून. तर तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी ओतून ठेवलेलं रात्री, तर त्याच पाण्याने मी हुंबरा पुसून घेतला. आणि नंतर आता हळदीचं लेपन करून घेते हुंबऱ्याला. तर खूप छान वाटतं हळदीचं लेपन केल्यानंतर. आज गुरुवार म्हटल्यावरती हुंबऱ्याला तर लेपन आणि माझं स्वामीचरित्र सारामृताचं उद्यापन आहे. तर खूप छान असं प्रसन्न वाटण्यासाठी मी आधी हळदीचं लेपन करून घेते, नंतर रांगोळी काढून घेते दोन्ही साईडला.
हुंबऱ्याला चांदीची लक्ष्मीची पावलं लावल्यात आणि दोन्ही साईडला दोन स्वास्तिक लावल्यात. तर मध्यभागी लक्ष्मीची पावलं आहेत चांदीची आणि साईडला दोन्ही चांदीची स्वास्तिक आहेत. रांगोळीवरती हळदी कुंकू लावलं, स्वास्तिकवरती पण हळदी कुंकू लावलं. नंतर पावलाची पूजा केली, नंतर चौकटीला हळदी कुंकू लावलं. भरून घेते पिण्याचं पाणी. तर पिण्याचं पाणी भरलं नव्हतं. बाहेरची तुळशीची पूजा झाली, रांगोळी ही झाली आणि आता घेते मी घरातलं पाणी, पिण्याचं पाणी भरून. तर हा आहे मोठा माठ, तो तो पण भरून घेते नंतर दिवसभर गार पाणी राहण्यासाठी. आता आले मी किचनमध्ये. तर पीठ तर छान असं मळलेलं भिजलं होतं आणि आता म्हटलं चपात्या पण करून घ्याव्या. कामं होईपर्यंत 10-15 मिनटं पीठ पण छान असं भिजून झालं. आता पटकन चपात्या करून घेते. आज म्हटलं पहिलं स्वयंपाक करून घ्यावा आणि नंतर मग देवपूजा करावी. देवपूजा करायला गेला की खूप वेळ लागतो, खूप उशीर लागतो देवपूजा करायला. मग नंतर त्यांना पण जायचं असतं, मग खूप गडबड होते. त्यांना उशिरना जायचं असेल तर मग मी उशिरना स्वयंपाक करते, आधी देवपूजा करून घेते. आणि ज्या दिवशी लवकर जायचं असेल तर आधी स्वयंपाक करते आणि मग नंतर मग देवपूजा करते. मग नंतर खूप गडबड होत नाही आणि आपलं पण काम व्यवस्थित होतं. तर चालू आहेत माझ्या आता चपात्या करायच्या. मी आता सगळ्या चपात्या करून घेते. झाल्यात आता माझ्या सगळ्या चपात्या करून. शेवटची चपाती भाजायची राहिली. तर आता मी चपात्या झाल्यात तर सगळं गॅस ही पुसून घेते. पीठ ही किती जरी नाही सांडायचं म्हटलं तरी ते पटपट उरकायच्या ह्याच्यामध्ये पीठ असं ओट्यावरती होतच होतं. तर आधी गॅस आणि हे पुसून घेतला आणि आता ही स्वयंपाकाची भांडी घासून घेते. असं पटपट कामं केल्यानंतर होत्यात, पण थोडं थोडं करत बसल्यानंतर. आणि इथे लावलेलं असं भजन, श्री गुरुदत्ताचं असं भजन लावलेलं. स्वयंपाक करताना, कामं करताना हे लावते, म्हणजे खूप छान प्रसन्न पण वाटतं आणि आपण पण गुणगुणतो. देवांची गाणी ही लावल्यानंतर पण खूप पॉझिटिव्ह वाटतं घरामध्ये, खूप छान असं वाटतं. तर आता माझं चालू आहे झाडून घ्यायचं. आधी पण घेते, पण आधी सगळी झोपलेले असते तर थोडंसं किचनमधलं आणि तेच घेते, जास्त काही घेता येत नाही. तर नंतर एकदा सगळं सगळीकडलंच असं व्यवस्थित झाडून घेते. इथं आलाय जे आणि लगेचच डेऱ्यावरती पाणी वततोय, कारण नंतर पाणी गार राहण्यासाठी. आणि त्याला दूध आणायला सांगितलं होतं, दूध आणि दही. अशी छोटी मोठी कामं करतो तो. त्याला काही आणायला सांगितलं हे तर घेऊन येतो. आता दूध व तापाय ठेवले मी आणि इथं दही पण काढून घेतलं. मला स्वामींना अभिषेक करायचा आहे, तर भांड्यामध्ये दही काढून घेतलं. दुधाचा दह्याचा अभिषेक करते, पंचामृताचा, दूध, दही, साखर, तूप आणि मध ह्याचा अभिषेक करून घेते. तर आता इथं जयला आणि तन्मयला पण दूध ओतून घेतलं. नंतर आता इथं चाललाय दुधाचा चहा. तर एकदा कोरा चहा असतो आणि एकदा दुधाचा चहा. तर ह्यांना पण चहा चपाती दिली खायला आणि मी पण घेतला चहा.
इकडे यश पण आलाय. गुड मॉर्निंग मन्ना. स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. चला आता मला देवपूजा करायची, तर मी साडी नेसून घेतले. देवपूजा करायची म्हटलं आज, तर आज साडी नेसली मी. आज गुरुवार, तर गुरुवारचा आज माझा उपवास असतो, त्यामुळं मी साबुदाणा भिजाय घातला होता, त्यातलं पाणी काढून घेतलं आणि इथं आले मी आता देवपूजा करण्यासाठी. देवपूजा करायच्या आधी ही देवाला काल वाहिलेली फुलं काढून घेते आणि त्यांचा आशीर्वाद घेते, कारण काल दिवसभर रात्रभर अशी देवापुढंच असतात आणि त्यांचा देवांचा आशीर्वाद असतो. तर देवा फुलं आधी काढली आणि नंतर त्यांचा आशीर्वाद घेतला. तर आधी मंदिर पण पुसून घेतलं छान असं सुंदर. आणि रोज मी कपडा बदलते, मंदिरामधला वेगळा घालते, रोज धुते आणि नवीन नंतर दुसऱ्या दिवशी ते दुसरा घालते. तर पहिलं आधी दिव्याची पूजा करून घेतली, अग्नी प्रज्वलित केली आणि नंतर दिव्याची पूजा करून घेतली आणि सगळ्या देवांची पूजा झाली. आणि इकडं स्वामींचा आज मला अभिषेक करायचा होता गुरुवार म्हटल्यानंतर पंचामृताने स्वामींचा अभिषेक झाला. स्वामींना अत्तर लावलं छान असं आणि नंतर कपडे घालून नंतर असा हार घातला. आणि आहे कमलगट्ट्याची माळ, तर श्रीयंत्रावरती ठेवून दिली. नंतर देवांना सगळ्या फुलं वाहिली. अशा पद्धतीनं मला पूजा करायला अर्धा तास तरी लागतोच लागतो. तर झाली माझी पूजा करून आणि आता मी रांगोळी काढून घेते. आणि असा रांगोळीचा साचा आहे माझ्याकडे, तर त्यांनी रांगोळी काढली. नंतर श्री स्वामी चरित्र सारामृत पुस्तक त्याची पण पूजा केली. नंतर तारक मंत्राचं पुस्तक आहे त्याची पण पूजा केली. आणि नंतर वरती हे फोटो आहेत श्री दत्तगुरू, स्वामी समर्थ, लक्ष्मी माता, सरस्वती माता, गणपती त्यांची पण पूजा झाली. आणि नंतर शेवटी भीमसेनी कापूर घालून आरती ओवाळून घेते आणि देवाला पण ओवाळते. झाले आपली छान अशी देवपूजा. तर खूप छान आणि प्रसन्न असं मंदिर वाटते पूजा केल्यानंतर. किती सुंदर दिसते ना आपलं मंदिर. ही आहे आपली रांगोळी आणि हे आहे आपलं हुमऱ्याला लेपन केलेलं. स्वामींचं 11वं पारायण वाचायचं राहिलं आहे, तर मी आता बसले वाचायला. पहिलं मी श्री स्वामी समर्थांचा 108 वेळा श्री स्वामी समर्थ असा जप करते आणि नंतर तारक मंत्र म्हणते 11 वेळा. श्री स्वामी समर्थ सारामृत 21 अध्याय म्हणून घेते. मला आता 2 तास तरी लागतेत 21 अध्याय वाचायला. झालेत माझे 21 अध्याय वाचून. इकडं आई जुई, इकडं आई बसल्यात. मग झालं वाचायचं आताच झालं आता शेवटचं पारायण. तर माझं झालं छान असं वाचून. इकडं आपलं मंदिर. आज दाद्याचं पोट दुखायला लागले कालच्यापासून, थोडं थोडं दुखतंय, म्हणजे नर्वस झाले बा.
पोरं आजारी असल्यावर ती करमत नाही है ना? करमत आहे का? ऐ दाद्या, काय झालंय? पोट दुखतंय? सांग पोळी. हां, जेवणार का नाही मग? खिचडी खाणार का? हां,
तूप नसेल तर.
खाणार का? कधी कधी तुपामध्ये बनवते खिचडी, पण त्याला तुपामधली खिचडी आवडत नाही जयला, तर तो म्हटला तूप नसलेली खिचडी खातो मी.
द्यायचं जयला शेंगदाणे.
तर त्याच्यासाठी मी आता तेलाची खिचडी बनवणार आहे. तर खिचडीमध्ये असं अख्खं शेंगदाणे मला खूप आवडतात, असं दाताखाली छान असं येतात आणि छान लागते टेस्ट. तर तेल ओतलं, त्याच्यामध्ये मिरची तळून घेतली आणि आता बटाटा घालून बटाटा वाफवून घ्यायचा. बटाटा पण छान असा शिजला आणि शाबूमध्ये शेंगदाण्याचा कूट घातलेला साबुदाणा घातला आणि मिक्स करून घेते. आता ताट झाकून 5-10 मिनटं वाफवून घेते आणि छान असा वापरला आहे आपला साबुदाणा. त्याच्यामध्ये आता घालते मी शेंगदाणे ते तळलेले, तर खूप छान लागते शेंगदाणे. कोणाकोणाला आवडते सांगा कमेंट करून, खिचडीमध्ये घातलेले शेंगदाणे. आता वापरला आहे साबुदाणा आणि कूट पण मी भरपूर घातला आहे, तरी पण असा पांढरट पांढरटच दिसतोय कॅमेऱ्यामध्ये. तर आता मी देते जयला खायला. त्याचं पोट दुखतंय तर त्याला काही खाऊशी वाटत नव्हतं, तर साबुदाणा खातो म्हटल्यावरती त्याला दिलाय खायला आणि खायला लागलाय. आणि इकडं ह्यांना पण दिलंय जेवायला. आणि आता मी बसले खिचडी खायला. आता दही घातले खिचडीवरती आणि या खिचडी खायला.
या खिचडी खायला खिचडी बनवली, खिचडी खातोय आम्ही आता.
दह्यासोबत खिचडी खाते.
ह्यांनी जेवण, यांचं इकडे चाललंय जेवण, माझं चाललंय इकडे खायचं. हे जेवायला.
यशने पण घेतली खिचडी है ना? काय खातो तू? काय खातो तू? हां, खिचडी खातो. पप्पी दे, पप्पी दे मध्ये. असा होता आज दुपारपर्यंतचा ब्लॉग आणि ह्याच्यानंतरचा दुसरा ब्लॉग स्वामींचं उद्यापन केलेला तो ब्लॉग नंतर येईल, कारण हा ब्लॉग खूप मोठा होईल. धन्यवाद.